नमस्कार शेतकरी मायबापांनो, व्हिएतनाम ऑल टाईम फणस सुपर अर्ली हा क्रांती बायोटेक मार्फत जी आपण हाईट देतो आहे ती आपल्या पुढे दाखवतो आहेत. साडेतीन चार फीटचे आम्ही फणसचे कलम उपलब्ध करतो आहेत आणि या फणसाचं वैशिष्ट्य आहे की लागवडीनंतर हे आजच्या घडीला दोन वर्षाचं कलम आहे, दीड वर्षाचं, आणि लागवडीनंतर याला सहा महिन्यामध्ये याला फळ लागणं चालू होतं आहे आणि हे फणस वर्षातून दहा महिने निघत आहेत. आणि शेतकऱ्यांसाठी हे फायद्याचं याच्यासाठी आहे की व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती ही संकल्पना क्रांती बायोटेकमार्फत घराघरात राबवल्या जात आहेत. त्यात शेतकऱ्यांना हे फायद्याचं फणस व्हिएतनाम सुपर अर्ली आपण बघू शकता, रोगमुक्त कलम क्रांती बायोटेकमध्ये उपलब्ध आहेत. आम्ही या कलमाची जी किंमत देतो आहे ही या हाईटमध्ये साडेसहाशे रुपयाचं देतो आहे. पॉलीबॅग्स बघू शकता आपण, व्हिएतनाम सुपर अर्ली.